सुमारे 26 लाख रुपये किमतीचा 129 किलो गांजा अकलूज पोलिसांनी मध्यरात्री छापा टाकून पकडला असून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे.
याबाबत सविस्तर माहिती अशी, माळशिरस तालुक्यातील महाळुंग इथं मोठ्या प्रमाणात गांजा विक्री होत असल्याची माहिती अकलूज पोलिसांना खबऱ्याकडून मिळताच पथकानं राजीव महादेव काळुंखे, राहणार उजनी कॅनॉलजवळ महाळुंग, याच्या घरावर छापा टाकला असता तिथं 8 गोण्यांमध्ये सुमारे 129 किलो 426 ग्रॅम वजन असलेला गांजा मिळून आला. याची किंमत सुमारे 25,68,340 रुपये इतकी आहे. यावेळी आरोपी राजू महादेव काळुंखे आणि आनंद भगवान भिसे, राहणार अकलूज, यांना ताब्यात घेण्यात आलं. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंखे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश लंगुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी, पोलीस उपनिरीक्षक सुधीर खारगे, महिला पोलीस उपनिरीक्षक Karishma Vanve, police head constable Suhas Kshirsagar, Shivkumar Madbhavi, Vikram Ghatge, Kishor Gaikwad, Ajay Burle, Somnath Mane, Mohan Maske, Ranjit Jagtap, Pravin Hingangaonkar, चालक पोलीस कॉन्स्टेबल महादेव जाधव, शरद आगलावे यांनी बजावली. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम साळुंखे हे करत आहेत.